प्रेम ही अशी गोष्ट आहे, जवळ गेलं की भाजणार आणि लांब गेलं की थंडी वाजणार. आपण फक्त शाकायचं काम करायचं.
माझी प्रत्येक गोष्ट कशी परफेक्ट असते, प्रत्येक गोष्टीचा एकदम खोलवर विचार करते मी.
कवर किनाऱ्यावर बसून वास घेणार आहेस? पटकन पाण्यात उतर, नाही तर दुसरा कोणतरी उडी मारायचा आणि तू बसशील त्याचे कपडे सांभाळ.
त्या त्या एक एकर गेला तरी जमन, पण जोकर नाही गेला पाहिजे. I miss you Balu. तुझ्या वासात जीव वळून टाकाव वाटतोय, पण परत ह्या मोकळ्या मागचा बाळ्या बघितला की असा उभा चिराव वाटतोय. पण नाही, तुला असं टोचून टोचून मारण्यात मजा येईल.
ए विनय,
बाळाला हात लावला ना तर सोलून ठेवीन.
आहार जत्रा.
हा हिला मनीले भारी बोलती नाही का?
सडका आंबा मिळाला.
आंब कशाला, द्राक्ष असन तर बघ की.
कसं आहे ना निल्या, पानचट द्राक्ष खाणार नाही रे ही म्हणे. काळी माय नाही काळी, पचायची नाही तुला. बाळ्या बिरमत बिरमत पडला का काय तू? अग बाबा, समी आवडली. ए बाबा, एखाद्या वेळेस ना त्या आडात उडी मारायला सांग, पण त्या पोरीच्या नको नादी लागाय सांगू.
मी शेतकऱ्याचा पोर आहे ग. मी तुला या चटणी भाकरीशिवाय आणखी काही देऊ नाही शकत. या शेतकऱ्यावर चटणी भाकर खायला आवडत.
परत खंडोबा शपथ, तू जर हा म्हणली ना तर जेजुरीचं पाच काय अख्ख्या पायऱ्या उचलून नेईल.
मी महाराष्ट्रीयन मुलगी आहे, ह्या असल्या येड्या गबाळ्याच्या हातात माझा हात नाही देणार.
निर्माण केलेल्या संधीचा जो सोनं करतो तो विजेता.
तुझ्या डोळ्या देखत तिचं लग्न लावून देणार, पण साल्या लग्नाला यायचा वरातीत नाच आहे. पादऱ्या वाच यायचा समीच्या लग्नाला.
चित्रपट पाहण्यासाठी लगेच download करा UltraJhakaas Marathi O T T app.